पद्मदुर्गला गेले होतो, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर आपण तिथे व्हिजिट करून आपण तोही व्हिडिओ पाहून घ्यावा. आता आपण जंजिरेला आलेलो आहोत. तिकीट वगैरे काढलेलं आहे बोटीचं. सरकारी बोटीचं तिकीट असल्याकारणाने इथे पर पर्सन 50 रुपये तिकीट आहे. तर चला मग आपण जंजिरा एक्सप्लोअर करूयात. तुमच्याप्रमाणेच मी सुद्धा उत्सुक आहे. मी इतके वर्ष झाले मॅपवर बघत होतो, तर आत्ता जंजिरा पाहण्याचा योग आलेला आहे. चला तर बघूया जंजिरा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला पण समजेल ह्याचं माहिती आणि जंजिरा कसा आहे काय. महाद्वार इथे कोपऱ्यात असल्या कारणाने हा द्वार सहजासहजी बाहेरून तर दिसतच नाही. गर्दी पण खूप आहे आता. murudjanjira हा रायगड जिल्ह्यातील एक अभेद्य किल्ला आहे. त्याचे खरे नाव जजिरे मेहरूब आहे. जंजिरा म्हणजे पाण्याने वेढलेले बेट आणि मेहरूब म्हणजे चंद्रकोर. ती अरबी समुद्राने वेढलेला आहे. रायगड जिल्ह्याच्या पश्चिमेस अरबी समुद्र आहे. या समुद्राशेजारी मुरुड तालुक्यात मुरुड नावाचे एक गाव आहे. मुरुडच्या पुढे किनाऱ्यावर दांडा आणि राजापुरी ही गावे आहेत. राजापुरी मुरुडपासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर आहे. हे गाव एका ओढ्याच्या काठावर वसलेले आहे. या राजापुरी गावच्या पश्चिमेस समुद्रात एका बेटावर मुरुड जंजिरा आहे. राजापुरीहून या किल्ल्यावर जाण्यासाठी बोटी उपलब्ध आहेत. येता क्षणी दरवाजामध्ये डाव्या रस्त्यावर बुरुजावर जायला डायरेक्ट रस्ता आहे, परंतु आता तो बंद करण्यात आलेला आहे. हा डायरेक्ट बुरुजावर जातो. ह्या गडावर मोठमोठ्या कलाल बांगडी अशा विविध तोफा आहेत. जंजिरा म्हणजे.